नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पुन्हा एकदा पावसाचा लहरीपणा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये सुरू असलेला मुसळधार पाऊस अचानक थांबला आहे. राज्यामध्ये पावसाची तीव्रता कमी झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता सध्या वाढलेली पाहायला मिळत आहे. अनेकांनी एक ते दोन दिवस झाल्यानंतर लगेचच पेरणीचा निर्णय घेतला होता. तसेच या अशा शेतकऱ्यांची पावसाची तीव्रता कमी झाल्यामुळे चिंता वाढली आहे. राज्यामध्ये जवळपास सात ते आठ दिवसापासून म्हणजे बारा जूनपासून पावसाची तीव्रता कमी झाली आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. एकोणीस जून ते तीस जून दरम्यान महाराष्ट्रामधील हवामान कसे राहणार या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती देखील आज जाहीर केली आहे. दरम्यान आता आपण पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजामध्ये नेमके काय म्हटले आहे याविषयी अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंजाबरावांनी वर्तवलेल्या आपल्या सुधारित हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये एकोणीस जून ते बावीस जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. यानंतर मात्र परिस्थिती बदलेल आणि तेवीस जून नंतर महाराष्ट्रामध्ये विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. तेवीस जून ते पंचवीस जून दरम्यान तुरळक ठिकाणी पण चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान सव्वीस जून ते तीस जून दरम्यान महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मोठा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अगदी ओढे नाले भरून वाहतील अशा स्वरूपाचा हा पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये अनेक छोटे मोठे तळे भरतील असा विश्वासही पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. एवढेच नाही तर त्यांनी जुलै महिन्यामध्ये दहा ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये चांगल्या पावसाची शक्यता जाहीर केली आहे. तसेच एकोणीस वीस आणि पंचवीस ते सव्वीस जुलै दरम्यानही चांगला पाऊस पडणार असा अंदाजही पंजाबराव यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर मग अशा प्रकारे पुढील आठवड्यामधील राज्यामधील मान्सून पावसाबद्दलचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या सविस्तर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.